खरं तरी आज खरे साहेब, आज आपण मोहोळ तालुक्यात विविध ठिकाणी आपण जो समस्या नागरिक आपल्याकडे घेऊन येतात तो परिपूर्ण आपण पूर्ण करतात, ह्याच्याकडे कसं काय बघता तुम्ही?
नाही, आता कसं आहे माहिती आहे का की मोहोळचा विकास झाला नाही. पाणी असेल, रस्ते असतील, आरोग्याच्या विषयक समस्या असतील. आज ग्रामीण भागामध्ये दवाखान्याची बिकट परिस्थिती आहे. मोहोळ तालुका एवढा मोठा तालुका असून मोहोळमध्ये कुठल्याही पद्धतीचं हॉस्पिटल नाही. आज मोहोळमध्ये आपण पाहिलं असेल, भीषण असा दुष्काळ ज्यावेळी पडला त्यावेळी शासनाची अनास्था आणि त्याच्याही पलीकडे जाऊन ज्यांच्या हातात गेली 40-45 वर्षे या मोहोळची सत्ता आहे, त्या सत्ताधाऱ्यांनी दादागिरी, दडपशाही, हुकुमशाही, लोकाला गुलाम बनवणं आणि निजाम पाटील की जिच्या निजामाच्या काळामध्ये निजाम वागत होता तशा पद्धतीचा कारभार या मोहोळ तालुक्यामध्ये अनगर भागाचा विकास जर सोडला तर आपण पाहता, आपण पत्रकार आहात, लोकशाहीचा चौथा स्तंभ आहात. आज पाण्यासाठी लोकांना भटकावं लागतं आहे, रस्त्यासाठी लोकांना भटकावं लागतं आहे, आरोग्यासाठी आज माणसं माझ्याकडे आले तर मी त्यांना कधी परत पाठवत नाही. जी काय अर्थसहाय्य असेल ते मी माझ्या परीनं करतो. मी साखर कारखाना काढला नाही, मी सुतगिरणी काढली नाही, मी कुठली शिक्षण संस्था काढली नाही, परंतु गेली 34 वर्ष चळवळीतनं आल्यामुळं ग्रामीण भागातल्या ह्या जनतेशी माझी नाळ होती आणि मग जितकं जनतेसाठी करता येईल तितकं आपण केलं पाहिजे. म्हणून रस्ते असतील, पाणी असेल, काही ठिकाणी बोर पाडले असेल, मोहोळमध्ये कित्येक भागामध्ये आपण बोर पाडले, बोटरी टाकल्या, टाक्या बसवल्या आणि लोकांना पाण्यापासून कुठंतरी आपण एक सहारा दिला पाहिजे. लोकांना का सहारा पाहिजे होता तर या तालुक्यातली जी सत्ता, हुकूमत जी ज्यांच्या हातात 40-45 वर्ष होती त्यांनी कुठल्याही पद्धतीचा विकास केला नाही. आज सांगितलं जातं की 2200 कोटी रुपये मोहोळ तालुक्याच्या विकासासाठी आणले. मग 2200 कोटी आणले होते तर मोहोळमध्ये रस्ते का इतक्या भयानक परिस्थितीमध्ये आहेत? मोहोळमध्ये पिण्याचं पाणी का नाही?
मोहोळमध्ये आज हॉस्पिटल नाही, मोहोळमध्ये आज इंजिनिअरिंग कॉलेज नाही, मेडिकल कॉलेज नाही, शैक्षणिक क्षेत्रातलं कुठलंही असं लॉ कॉलेज नाही, विद्यार्थ्यांसाठी कुठंही असं एखादी IT park नाही. मग नॅशनल हायवे 9 नंबरवरती नजीक असणारं हे मोहोळ शहर आज एक बकाल अवस्थेमध्ये आहे. आणि ही बकाल अवस्था कोणी आणली असेल तर ह्या अनगरकरांनी आणली. आणि आपण पाहिलं असेल की लोकसभेमध्ये या निजाम पाटलाचा 65,000 मतांनी मोहोळच्या जनतेने पराभव पत्करून बीडचं पार्सल बीडला पाठवलं. आणि मला खात्री आहे की 15 टँकर देऊन कित्येक ठिकाणी कित्येक गावामध्ये बोर पाडून लोकांना मी उन्हाळ्यामध्ये भीषण पाण्याच्या टंचाईत पाणी पाजण्याचं काम करत होतो. आणि मला पूर्ण खात्री आहे की मोहोळची जनता ही काम करणाऱ्या माणसाला डोक्यावर घेऊन नाचती. आणि हीच जनता ज्यांनी मोहोळच्या जनतेला पाण्यापासून वंचित ठेवलं त्यांचं ते राजकीय अपयश झुडकारून या निवडणुकीमध्ये मला पूर्ण खात्री आहे. आणि मी एकनाथजी शिंदेंच्या नेतृत्वाखाली माझे आदरणीय गुरु रामदासभाई कदम दिघे साहेबांच्या सहवासात गेली 34 वर्ष मी काढल्यामुळं मला पूर्ण खात्री आहे की या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं माझा विजय होईल.
लोकप्रती म्हणतात की कोट्यावधीचा निधी आला, पण विकास का रडखडला गेलोय मोहोळ तालुक्याचा?
नाही, हे जे आकडे आहेत, मी आज एक जाहीर पत्रकाराच्या या तुमच्या माध्यमातून या तालुक्यातील आणि या जिल्ह्यातील प्रशासकीय यंत्रणेला सूचित करतो की या मोहोळ तालुक्यातल्या कित्येक गावामध्ये भूमिपूजन झाली, परंतु त्या भूमिपूजनाची कामं झाली नाहीत. काही ठिकाणी तर त्या कामाचे टेंडर निघाले आणि नंतरनं त्या कामाची बिलं काढण्यात आली, परंतु साईटवरती कुठल्याही पद्धतीचं काम झालं नाही. मग मी जवळजवळ असे 25 ते 30 कामं शोधली की टेंडर झालं, त्याचं नारळ आमदारांना फोडला. लोकनेते म्हणणारे जे मिरवत आहेत आज मोहोळ तालुक्यामध्ये त्यांच्याच ते नारळ फोडले गेले, परंतु ती कामं झाली नाहीत. म्हणजे जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ फेकण्याचं काम या तालुक्यातल्या लोकनेत्यानं आणि या विद्यमान आमदारानं केलं.
मोहोळ मतदारसंघात तुम्ही दौरा करत असताना लोकांच्या समस्येला तुम्हाला किती समस्या येत सांगतात, पण ते तुम्ही कशा पद्धतीने त्याचं निवारण करताय?
नाही, आता कसं आहे की आयुष्यामध्ये आपल्याला जर खरंच लोकांसाठी काम करायचं असेल तर मग तन मन धन हे झोकून देऊन काम केलं तर यश हे नक्की मिळतं. मी मोहोळमध्ये काम करत असताना माझ्याकडे आलेल्या प्रत्येक माणसाला खाली हात नाही गेला पाहिजे ही भूमिका मी ठेवली. मग तो मंदिरासाठी आला असेल, शाळेसाठी आला असेल, शाळेला मदत करा म्हणाला असेल, कित्येक शाळेंना मी CSR फंडातून निधी दिला, बांधकामाचं पुनर्बांधणी करण्यासाठी मदत केली. कित्येक मंदिरं होते. आज अहिल्यादेवी होळकरांचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवून अहिल्या देवींनी आज देशातली सारी मंदिरं जवळजवळ बांधली. आपण एका तालुक्यामधली अशी पडझड झालेल्या मंदिराला अर्थसहाय्य करून त्या गावाचं गावपण कसं टिकलं पाहिजे, लोकांच्या भावना जपल्या पाहिजेत, अशा पद्धतीने कित्येक मंदिराला मदत केली. कित्येक शेतकरी माझ्याकडे आले, 75-75 वर्ष या देशाला स्वातंत्र्य मिळालं, या महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्य आणि या मोहोळ तालुक्यामध्ये 50 वर्ष यांच्या हातात सत्ता आहे, परंतु सर्वसामान्य माणसाला रस्ता देऊ शकले नाही. आणि मी अत्यंत तुम्हाला सांगतो, मोहोळमध्ये काम करत असताना मी मोहोळच्या विकासासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांनी मला 25 कोटी रुपयाचा निधी हा रस्त्यासाठी दिला. आणि आता ही वारी झाली की अजून माननीय मुख्यमंत्री महोदयांकडून काही निधी मला मिळतो. हा जो 25 कोटीचा निधी मी आणला तो 75 वर्षात 70 वर्षात जिथं कामच झाली नाहीत अशा भागातले सर्वसामान्य शेतकऱ्यांचे मी रस्ते घेतले आणि ते रस्ते पूर्ण करून शेतकऱ्याला जर रस्ता आणि पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा सुखी कुणीच नाही. परंतु शेतकरी सुखी राहिला तर तो माझ्या कारखान्यावर येणार नाही, तो माझ्या वाड्यावर येणार नाही, अशी निष्ठुर निजामी पाटीलकी ह्यांच्या रक्तारक्तात भिनली होती. म्हणून शेतकऱ्याला रस्ता द्यायचा नाही, शेतकऱ्याला पाणी द्यायचं नाही, त्याला गुलाम बनवायचं, अशा पद्धतीची तानाशाही, दादागिरी, दडपशाही या तालुक्यामध्ये झाली. आणि या तालुक्यातली सत्ता लोकसभेच्या निवडणुकीत आम जनतेने 65 हजारांनी ह्यांचा पराभव करून तो संकेत दिलेला आहे. तो एक ट्रेलर होता लोकसभेचा, अभी पिक्चर विधानसभेमें बाकी है. आता त्यांनी त्यांचा उमेदवार डिक्लेअर केलेला आहे. राजू खरे पहिल्या दिवशी फॉर्म भरून मैदानात असेल आणि मग मोहोळची जनता कुणाच्या बाजूने जाईल तो येणारा काळ आणि येणारी वेळ ठरवेल.